गेल्या वर्षी ह्या तारखेला 250 लाख एकराची लागण झाली होती, म्हणजे 2.5 लाख एकराची लागण झाली होती, 250 लाख एकराची. आत्ता 30 लाख एकराची लागण झालेली आहे. हे कालचे फिगर्स आहेत आमच्याकडे जे आलेले आहेत. म्हणजे आमच्याकडे रिमोट सेन्सिंग युनिटची पण आमच्याकडे माहिती मिळते. सॅटेलाईट नागपूरला रिमोट सेन्सिंग युनिट आहे, आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला ही आकडेवारी द्या, ते टॉपसेटवरती आम्हाला ती माहिती उपलब्ध करून देतात आणि ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचाही प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे. आता जर 30 लाखच एकराची जर लागण झाली असेल तर मला चिंता आहे पुढच्या वर्षी या galit hangamaचं काय होणार सांगतो. पुन्हा महाराष्ट्र 1/3 साखर निर्माण करणारं राज्य आहे, मग ते पुढं काय होणार त्याचं. त्यामुळं पुन्हा ही सगळी बँकेची गुंतवणूक, पीक कर्ज काढलेलं, कर्मचारी आहेत, ऊस तोडणी आहेत, बैलगाड्या आहेत, ट्रॅक्टर्स आहेत, हार्वेस्टर्स आहेत, म्हणजे इतकं याच्यामध्ये अडचणी. आणि शेवटी हा सगळा व्यवसाय हा निसर्गावरती अवलंबून आहे. मला तर खूप, आणि म्हणून मी आयुक्तांना सांगितलं की 1 महिन्यात माझ्याकडे एक रिपोर्ट सादर करा. त्यांना 1 महिन्याची मुदत दिली. 15 डिसेंबरपर्यंत कदाचित माझ्याकडे हा अहवाल येईल. आल्यानंतर माझ्या स्तरावर एक मीटिंग होईल, मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर एक बैठक होईल, कॅबिनेटमध्ये सुद्धा हा विषय मी हा रिपोर्ट आल्यानंतर ठेवणार आहे. आणि मग गरज पडली तर आम्ही केंद्र सरकारला सुद्धा राज्याची परिस्थिती 2013-14ची काय असणार आहे, कारण अचानकपणे जर उद्या साखर जर शॉर्ट झाली तर काय लगेच एक दिवसात साखर मिळणार नाही आपल्याला, मग ती परदेशामधनं आणायची का, इतर राज्यातली परिस्थिती काय आहे, हा सगळा एक पॉलिसी मॅटरचा विषय सांगतो हा. म्हणून मला वाटतं की त्याच्याकडे सुद्धा थोडंसं आपल्याला गांभीर्यानं पाहण्याची आवश्यकता आहे. आणि ओव्हरऑल हा एक उद्योग आहे, कोण कारखान्याचा चेअरमन आहे, कोणत्या पक्षाचा आहे, ते माझ्या दृष्टीने हा विषय महत्त्वाचा नाही. आणि म्हणून कुठेतरी आपल्याला हा उद्योग हा शेतकऱ्यांच्या भवितव्याकरता स्थापन केलेला उद्योग आहे, तो टिकावा, वाढावा आणि चांगल्या पद्धतीने चालावा, हीच भावना राज्य सरकार म्हणून, सहकार मंत्री म्हणून आमची राहणार आहे.